नमस्कार मंडळी, आपला हा 15-0-12चा प्लॉट आहे आणि ऊसाची जाडी पाहू शकता तुम्ही. जाडी दाखवा ना.
हो बघा ही जाडी.
म्हणजे बोटात सुद्धा बसत नाही.
अंतरा राहिला.
अंतरा राहायला लागलाय.
बरं, शेम ऊस कसली त्याची आता हो का, ह्याची थोडी कमी आहे. मग ह्याची तर कसली आहे हो का ही.
हां. होय.
सगळे एकसारखे आहे ती ही.
होय.
म्हणजे
हा पूर्ण एकच गड्डा आहे.
हा, एकच गाडा आहे.
एकच एकच गड्डा आहे हा.
एका गाड्याचाच आहे.
एका गड्ड्यामध्ये ऊसाची जाडी.
बरं, दुसरी निघालेली बी खूप हो का, कसली निघाले ह्याला असली आहे ही बी.
हां.
तर ही बी ही बारका होता जर पहिला तर फुटीचा आहे.
जाडी मात्र चांगली निघाली.
गाडी मग हा बुडात आहे.
हो, ही बघा ह्या ऊसाचं त्याचे.
हो का ही.
म्हणजे असं अंतर सुद्धा राहतंय.
हा.
अंतरा राहायला लागलाय. ह्या ऊसाला 7 महिने झाले का आता?
7 महिने झाले.
7, 7.5 महिने झाले.
हम्म.
अजून 5 महिने ऊस आहे तोपर्यंत, 4 महिने तर.
त्याला कसं बुडापासून अजून पाचट हिरवागारच आहे.
हो हो. तिथेच आहे का दुसऱ्या गड्ड्याला पण आहे?
नाही, दुसऱ्या बी आहे घेऊ का?
हो.
बघू
बघा.
ही हा ही.
हा दुसरा गड्डा बुडापर्यंत पाच हिरवत आहे अजून. हा बघा. हा बघा.
त्याच्यामुळे दुसरा अजून मोहरी सारखंच आहे हो का इकडे. म्हणजे कोणत्याही काकडीचं बघितलं तर सेम आहे ते सेम.
हम्म.
म्हणजे औंढा निवड बाबा इरिसेल गाडा म्हणून नाही.
हां. चालेल.